मित्रांनो पहा गरम पाण्याचं कुंड मित्रांनो, आणि हे मित्रांनो आरवलीमध्ये आहे, संगमेश्वर तालुक्यामध्ये, आणि खूप गरम आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण श्री केदारनाथ मंदिरामध्ये आलो आहोत. मोठी मूर्ती आहे ती मित्रांनो केदारनाथाची आहे. आज आपण गणपती बाप्पांची गावातील सर्वांचे डेकोरेशन पाहणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे आणि आज मित्रांनो आपण कुठे कुठे फिरणार आहोत, कुठे कुठे जाणार आहोत ते आपण या व्हिडिओमधनं दाखवणार आहोत. चला तर पाहूया व्हिडिओ मित्रांनो आजचा शेवटपर्यंत पहा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव।
स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत आरवलीमध्ये. आरवलीमध्ये मित्रांनो आमच्या इथे गरम पाण्याचं कुंड आहे, ते आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया पुढे. मित्रांनो जर तुम्हाला यायचं असेल गरम पाण्याचं कुंड पाहण्यासाठी तर मी आरवलीच्या एस टी स्टँड किंवा मेन बाजाराच्या इथं तुम्ही उतरले उतरले त्यानंतर हा मेन रोड जाण्यासाठी हा खाली रोड आहे मित्रांनो या साईडला. आणि जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, जर चिपळूण साईडने तुम्ही आरवलीकडे येत असाल तर सर्व्हिस रोडवरनं मित्रांनो लेफ्ट घेतल्यानंतर हा आतमध्ये रोड आहे जाण्यासाठी. आणि आता आपण जाऊया गरम पाण्याचं कुंड पाहण्यासाठी. आणि हे जाण्यासाठी रोड आहे तिकडे गरम पाण्याचं कुंड. चला तर जाऊया. मित्रांनो कोकणामध्ये भरपूर ठिकाणी अशी गरम पाण्याची कुंड आहेत. तसंच एक स्थित असलेलं मित्रांनो आरवलीमध्ये ते आता आपण गरम पाण्याचं कुंड पाहण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो हे असं पूर्ण हिरवगार सर्वत्र चादर पसरली आहे. आणि आता आपण गणपतीला गावाकडे आलो होतो आणि व्हिडिओ अपलोडिंग करण्यासाठी आपण मित्रांनो आरवलीत आलो होतो. म्हणलो आरवलीमध्ये नेट चांगलं असेल, पण आरवलीमध्ये नेट जे पाहिजे ते मिळत नाही. मग म्हणलो आपण गरम पाण्याचं कुंड पाहण्यासाठी जाऊया आता आपण. चला तर पुढे.
मित्रांनो, हे आरवलीमध्ये श्री देव केदारनाथ मंदिर. मित्रांनो, ही कमान आहे. ह्या कमानीतनं मित्रांनो आता आपण आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण केदारनाथ मंदिरामध्ये जाऊया. मंदिर बंद असणार आहे मित्रांनो. पायऱ्या चढून आता आपण आतमध्ये आलो आहोत. पाय एकदम स्लिपरी आहेत मित्रांनो. मित्रांनो, कोकणामध्ये सर्वत्र अशी सर्व ठिकाणी अशी मंदिर आहेत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, या मंदिरामधले सर्व देव. मित्रांनो, हे तुळशी वृंदावन आहे पहा. मित्रांनो, सर्वत्र अशी मंदिरं दिसतात मित्रांनो आपल्याकडे कौलारू. मित्रांनो, ह्या रस्त्याने आपण आतमध्ये आलो. हे श्री केदारनाथ मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूने लेफ्ट साईडने मित्रांनो आपण ह्या लेफ्ट साईडने आपण गरम पाण्याच्या कुंडाकडे जाणार आहोत. चला मित्रांनो, वरच्या साईडने मित्रांनो मुंबई गोवा हायवे आहे आणि त्या हायवे लगतच मित्रांनो हे पाणी गरम पाणी कुंड आहे. मित्रांनो, हे भूलभुलैया पहा. या भूलभुलैयामधून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, हा महामार्ग आहे. त्या महामार्गाचा वर्ण केलाय त्याने आणि असं आतमध्ये जाण्यासाठी बनवलेलं आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कमेंट करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, इथं महामार्ग केलाय म्हणून, पण मित्रांनो ह्या मधीच आहे गरम पाण्याचं कुंड दोन्ही साईड. आता आपण पाहणार आहोत.
मित्रांनो पहा गरम पाण्याचं कुंड मित्रांनो. आणि हे मित्रांनो आरवलीमध्ये आहे, संगमेश्वर तालुक्यामध्ये, आणि खूप गरम आहे मित्रांनो.
मित्रांनो पहा, गरम पाणी एकदम कडक आहे. आरवलीमध्ये मित्रांनो हे गरम पाण्याचं कुंड खूप प्रसिद्ध आहे. वाफ पण जातात बघा. हे पहा मित्रांनो, हे गरम पाण्याचं कुंड आहे आरवलीमध्ये. तिथं आता आपण आलो आहोत. किती गरम आहे मित्रांनो पहा, वाफा येत आहेत. तुम्हाला दिसतात का नाही माहित नाही, पण हो वाव, गरम आहे मित्रांनो. आंघोळी करल एवढं आहे. थोडस पाणी आपल्याला कोमट घ्यावं लागेल. येतात मित्रांनो वाफा, एवढं पाणी गरम आहे. बारमाही पाणी असतं मित्रांनो इथं. आणि हे झरे आहेत गरम पाण्याचे मित्रांनो इथं. पाच फूट सात फूट तरी पा हे खाली खोल असेल मित्रांनो, कारण का माणूस बुडतो एवढं पाणी खाली. आणि याच्या खालीच झरण हे आपल्या गावाच्या जवळच आहे मित्रांनो गरम पाण्याचं कुंड. मित्रांनो आपण आता गरम पाण्याचं कुंड पाहून आता घरी जाणार आहोत. मित्रांनो आज खूप लेट झालो घरी जाण्यासाठी आणि आता घरचे बघा कशी वरडतील, क्याव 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 करतील. पाहू द्या आता पोचलो की आता बघू. हो टुकू, औषध पिलं का? पहा चिनू, आता मी घरी आलो त्यामुळे चिनू पप्पा पप्पा करते. काका बघा उघडा बंब कसा भिजतोय, मला घेण्यासाठी आला होता खाली. मित्रांनो आज आपला गणपतीचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. आणि आज मित्रांनो आपण गणपती बाप्पांचे सर्व डेकोरेशन पाहणार आहोत गावातील सर्व एकाच व्हिडिओमध्ये. पहा मित्रांनो, व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया आमच्या गावातील सर्व घरातील गणपतींचे डेकोरेशन.
मित्रांनो, आरत्या झालेल्या आहेत मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आमच्या गावातील सर्व घरामधल्या गणपतीचे डेकोरेशन पाहणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ तसाच संपवणार आहोत. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.